आहे. ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून तीन दिवसांच्या ओडिशा दौऱ्यावर आहे. भुवनेश्वर इथं होत असलेल्या पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांच्या अखिल भारतीय परिषदेला ते उपस्थित राहणार आहे. सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे पोलीस महासंचालक तसंच केंद्रीय राखीव पोलीस बल, रॉ, एनएसजी, गुप्तचर विभाग आणि एसपीजीचे प्रमुख या परिषदेला उपस्थित राहतील. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेतर्फे दिला जाणारा महात्मा फुले समता पुरस्कार काल प्रसिद्ध लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेते नागराज मंजुळे यांना प्रदान करण्यात आला. परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि आमदार छगन भुजबळ यांच्या अध्यक्षतेखाली पुणे इथं हा पुरस्कार प्रदान सोहळा पार पडला. येत्या एक डिसेंबरला होणाऱ्या राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षेसंदर्भात महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं परीक्षार्थींना नवीन प्रवेशपत्र प्रवेश प्रमाणपत्र जारी केलंय. आयोगाच्या संकेतस्थळावर या संदर्भात माहिती देण्यात आली आहे. राज्यात सोयाबीन खरेदीला पंधरा डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली असून मुदतवाढ मिळाल्यामुळे शेतकऱ्यांनी सोयाबीन विकण्याची घाई न करता खरेदी केंद्राकडेच नोंदणी करावी असं आवाहन करण्यात आलंय. भारतीय डाक विभागातर्फे आज आणि उद्या जीपीओच्या राजहंस सभागृहात सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत नागपूर पेक्स दोन हजार चोवीस या जिल्हास्तरीय फिलाटेली अर्थात पत्रव्यवहार प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. डाक विभागातर्फे विद्यार्थी तसंच नागरिकांकरता चित्रकला स्पर्धा तसंच क्विज स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. चित्रकला स्पर्धेसाठी मी रेखांकित केलेलं डाक तिकीट तसंच दोन हजार सत्तेचाळीसचे आधुनिक डाकघर हे विषय असून प्रथम, द्वितीय आणि तृतीय विजेत्यांना पारितोषिक देण्यात येतील. या सर्व स्पर्धा सिव्हिल लाईन्सच्या भारतीय डाक विभागाच्या जीपीओ इथं पहिल्या माळ्यावर राजहंस सभागृहात होणार आहे. दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र आणि मध्य दक्षिणी अभिव्यक्ती सांस्कृतिक कट्टा यांच्या संयुक्त विद्यमानं आज संध्याकाळी सहा वाजता गीतगंगा मराठी गीतांचा नजराणा आणि डहाका गायन या विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. हा कार्यक्रम दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूरच्या मल्टीपर्पज हॉलमध्ये होणार आहे. मराठी संगीतप्रेमींना सादर होणाऱ्या गीतगंगा कार्यक्रमाचं आयोजन कलागौरव संस्था नागपूरतर्फे करण्यात आलंय. पंचावन्नाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा सिनेमॅटिक उत्कृष्टतेच्या नेत्रदीपक प्रदर्शनानं दिमाखात काल समारोप झाला. लिथुआनियन चित्रपट टॉक्झिकनं सर्वोत्कृष्ट चित्रपटासाठीचा प्रतिष्ठित सुवर्णमयूर पुरस्कार पटकावला, तर रोमानियन दिग्दर्शक बोगदान मुरेसानू यांनी The New Year That Never Came साठी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शनाचा रौप्य मयूर पुरस्कार पटकावला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.